नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ आज आपण एक वेगळा पण अनेकांना पडलेला प्रश्न समजून ना घेणार आहोत नामस्मरण करताना जांभळी किंवा अश्रू का येतात बऱ्याच भक्तांना श्री स्वामी समर्थांचे नाम घेताना कधी अश्रू येतात तर कधी जांभळी येते नेमकं काय होतं चला जाणून घेऊया तर पहिलं आहे मन आणि शरीराची विश्रांती स्वामी समर्थांचे नाम घेताना आपले मन हळूहळू स्थिर होते मन शांत झाले शरीरातील ताण निवळतो आणि मेंदूला अधिक ऑक्सिजन मिळतो ही प्रक्रिया सुरू झाली की अनेकदा जांभळी येते अतिशय नैसर्गिक गोष्ट आहे दुसरं आहे अंतर्मानातली ऊर्जा शुद्धीकरण नामस्मरणाने शरीरातील नकारात्मक ना ऊर्जा निघून जाते डोळ्यात येणारे अश्रू म्हणजे आपल्या आत दडलेल्या वेदना जुन्या बाहेर आत शुद्धीकरणाचे अश्रू आहे तिसरा भक्तिभावाचा स्पर्श स्वामी समर्थाचे नाव घेताना अनेकांना स्वामींची कृपा जाणवते हे अश्रू आनंदाचे असतात दुःखाचे नाही चौथा आहे शारीरिक प्रक्रिया जांभळी आणि नर्स व सिस्टीम रिलॅक्स होणे लक्षण आहे यात तुमचे शरीर नसल्यामुळे ताणमुक्त होते आहे स्वामींचा कुपरूपा वर्ष बऱ्याच भक्तांना येणे म्हणजे त्याला तो क्षण म्हणजे स्वामी समर्थाचा प्रेमळ स्पर्श आहे तर नामस्मरण करताना येणारी जांभळी किंवा शिरो हे नकारात्मक गोष्ट नाही ती तुमच्या अंतरयामाने शुद्धीकरण आणि स्वामी कृपेने खून आहे म्हणून घाबरायचे नाही नामस्मरण करत रहा, श्री स्वामी समर्थ व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा